आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची मिनी थाळी बनविणार आहोत. साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळले असाल तर उपवासाची अगदी कमी तेलामध्ये बनणारी ही थाळी तेवढीच पचायला हलकी आणि पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास vaishalis recipe marathila subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. सर्वात अगोदर आपण चपाती बनविण्यासाठी किंवा दशमी बनविण्यासाठी
आपण इथे एक बाऊल घेतला आणि त्या बाऊलमध्ये मी आता एक कप भरून
शिंगाड्याचं पीठ घेतलं. शिंगाड्याचं पीठ मार्केटमधून रेडीमेडच आणलेलं होतं, त्याऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठसुद्धा वापरू शकता. परंतु राजगिऱ्याच्या पिठाची हलकीशी चिक दशमी तयार होते, परंतु खायला ती सुद्धा छान वाटते. परंतु आपण इथे मात्र राजगिऱ्याचं न घेता शिंगाड्याचं पीठ घेतलं. चवीपुरतं मीठ घालून हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेतलं.
थोडं थोडं दूध घालून ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी गोळा तयार करतो तसंच गोळा आपल्याला इथे या पिठाचा तयार करून घ्यायचा आहे. दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तरीही चालतं. गोळा भिजवून तयार झालेला आहे. हा गोळा आपण एक 10 मिनटं असाच रेस्ट करायला ठेवून देऊ. पीठ मुरेपर्यंत या बटाट्याचे आपण इथे सालं काढून घेऊ. बटाटे सोलून झाले आहे. आता सर्वात अगोदर आपण इथे बटाट्याचा शिरा करून घेऊ. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तूप घालून घेतलं. तूप मेल्ट झालं आहे आणि हलकंसं तूप तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण काजू आणि बदामाचे तुकडे घालून हलकेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. हलकासा आपल्या ड्रायफ्रूटचा कलर चेंज झालेला आहे. आता हे ड्रायफ्रूट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या तापलेल्या तुपामध्ये आता आपण यामधून आपल्याला पाहिजे तेवढे, मी 2 बटाट्याचा शिरा करून घेते आहे, त्यामुळे 2 बटाटे घालून घेते. बटाटे छान तुपावरती परतवून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तूप थोडं कमी वाटत असल्यामुळे 1 चमचा भरून तूप अजून घालून घेते, मिक्स करून घेते. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे दूध घालून घ्या, म्हणजे शिरा आपला छान सॉफ्ट होतो.
त्यानंतर 3 ते 4 मिनटं हलकासा बटाट्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा बटाटा तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि खाली म्हणजेच तळाशी चिकटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे बघा, आपल्या बटाट्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये आपण आवडीप्रमाणे साखर घालून घेतली. माझ्याकडे थोडी कमी साखर लागते त्यामुळे मी अगदी थोडी साखर घालून घेतली आणि एकजीव करून घेतली. साखर एकजीव झाली की त्यामध्ये आपण विलायचीची पूड घालून घेतली. 2 विलायचीची पूड तयार करून घेऊ आणि ती घालून घेतली. त्यानंतर तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून मिक्स करून घेतले आणि इथे आपला हा मस्त गडेदार तेवढाच सॉफ्ट असा बटाट्याचा हलवा तयार झालेला आहे. खायला अगदी अप्रतिम लागतो. एकदा अगदी साध्या सोप्या पद्धतीचा हा हलवा नक्की करून बघा.
दशमीसोबत खायला बटाट्याची भाजी करायची आहे, तर त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये अंदाजे मोठ्या चमचाने अर्धा चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं, सर्वात अगोदर अर्धा चमचा जिरं घालून घेतलं. जिरं छान फुललं. आता त्यामध्ये असे 2 ते 3 हिरवे मिरचीचे तुकडे घालून घेतले.
मिरचीचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
मिरची 1 मिनटं परतले की त्यामध्ये आपण हे 2 उकळून घेतलेले बटाटे घालून घेऊ आणि चमच्याच्या साहाय्याने हे बटाटे आपल्याला जेवढी बारीक याचे तुकडे करायचे तेवढे करून घेऊ. बटाट्याचे तुकडे करून झालेले आहेत. चवीपुरतं मीठ घालून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि बघा छान तुकडे आपले इथे तयार झालेले आहेत. आणि इथे अगदी झटपट बनणारी ही आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. जर तुम्ही वरून कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घाला. आता आपण यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घेऊ, म्हणजे बटाट्याची भाजी आणखी छान लागेल. मिक्स करून घेऊ. इथे आपली अगदी 2 मिनिटात बनणारी ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण दशम्या तयार करायला घेऊ आणि इथे आपलं हे पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. एकदा हाताला थोडं पाणी घेऊन ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो अगदी तसंच आपण हे पीठ मळून घेऊ. आता यामधून चपातीसाठी लागतो तेवढा गोळा काढून घेऊ, हातावरती गोल करून घेऊ. इथे मी पिठाचे 3 गोळे तयार करून घेतले. त्यानंतर आपण घेऊ इथे पिठामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे पोळी करण्यासाठी आपण गोळा करतो अगदी तसंच आपण इथे हा गोळा डीप करून घेतला. त्यानंतर घेतला आपण इथे हा पोळपाट आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो आपण ही चपाती इथे लाटून घेऊ. आणि हे बघा इथे आपली ही चपाती लाटून झालेली आहे. चला तर मग ही चपाती आता आपण शेकून घेऊया. ही दशमी भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवून घेतला आणि तवा मध्यम तापला. आता ही दशमी त्यावरती घालून घेऊ. खालच्या साईडनी हलकीशी आपली दशमी भाजल्या गेली आहे. आता परतवून घेतली.
दुसरी जी चपाती आहे ना ती आपण थोडी वेगळ्या पद्धतीने भाजणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
वाटलं तर आपण साईडनी तेल तूप काही पण सोडू शकतो. दशमी गुळांबा साखर आंब्यासोबत खायला अगदी अप्रतिम लागते. आता मी इथे तेलही लावत नाही आहे आणि तूपही लावत नाही आहे. बघा इथे आपली ही आता एक दशमी तयार झालेली आहे. अशी ही तयार दशमी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता दुसरी दशमी मी तव्यावरती टाकून घेतली आणि वरच्या साईडने हलकीशी कोरडी झाली की परतवून घेतली. त्यानंतर खालच्या साईडने हलकेसे डॉट पडले की डायरेक्ट आपण तव्यावरून ही दशमी गॅसवरती ठेवून घेतली आणि बघा ज्याप्रमाणे आपला फुलका फुलतो ना, अगदी तशीच ही दशमी इथे फुललेली आहे. अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला ही दशमी इथे तयार करता येईल. तर तुम्हाला दशमीमध्ये पहिली पद्धत किंवा दुसरी पद्धत कोणती पद्धत जास्त आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. इथे आपल्या दशमी तयार करून झालेली आहे आणि छान सुगंध आपल्या या दशमीचा सुटलेला आहे आणि बनतात तर अगदी सॉफ्ट.
अशी ही राजगिऱ्याची दशमी आणि आपली छान मस्त अशी ही बटाट्याची भाजी सोबत बटाट्याचा शिरा.
तर कशी वाटली तुम्हाला आजची ही एक आषाढी एकादशी स्पेशल मिनी थाळी? आवडली असेल तर भरपूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून कमेंट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.